नमस्कार, आज आपण जरा बोलूया महाराष्ट्राच्या आपल्या काळ्या आईबद्दल आणि त्यातून सोनं पिकवणाऱ्या आपल्या बळीराजाबद्दल, आपला अन्नदाता, ज्याला आज खरंच एका नव्या हुशार सोबतीची गरज आहे. अहो, पिढ्यानपिढ्या आपल्या शेतकऱ्यांनी घामाने आणि कष्टाने ही जमीन जिवंत ठेवली आहे. ही काही फक्त परंपरा नाही, हा तर आपला एक जिवंत वारसा आहे. पण खरं सांगायचं तर काळ खूप बदललाय. आता शेती करणं पूर्वीसारखं राहिलेलं नाही. आज आपल्या शेतकऱ्यांसमोर रोज नवनवीन आव्हानं उभी ठाकतात. कधीकधी पाऊस असा काही कोसळतो की हातातोंडाशी आलेलं पीक अक्षरशः डोळ्यांदेखत वाहून जातं. आणि कधी कधी तर पावसाचा एक थेंबही नाही, जमीन कोरडी ठाक पडते. म्हणजे बघा, दोन्ही बाजूनी संकटच आणि ते शेतकऱ्याचं कंबरडं मोडतं. आणि जणू काही हे कमी होतं म्हणून वरून येतायत पिकांवरचे वेगवेगळे रोग आणि किडी. म्हणजे विचार करा, एवढी सगळी मेहनत आणि एका फटक्यात सगळं वाया. किती मोठं नुकसान होत असेल, नाही का? पण आता या सगळ्या समस्यांवर एक जबरदस्त उपाय आलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग घेऊन आलाय एक एकदम क्रांतिकारी ॲप्लिकेशन. त्याचं नाव आहे महाविस्तार ए आय. आता हे आहे तरी काय? अगदी सोप्या भाषेत सांगते. हा एक असा हुशार मित्र आहे जो शेतकऱ्याच्या प्रत्येक समस्येवर योग्य सल्ला देण्यासाठी चोवीस तास तयार असतो. आणि तो कुठे असतो? तर थेट आपल्या मोबाईल फोनमध्ये. चला तर मग बघूया की हे जबरदस्त साधन आपल्या मोबाईलमध्ये अगदी काही क्षणात कसं सुरू करता येतं. बरं, मग हे ॲप सुरू कसं करायचं? अगदी सोपं आहे. फक्त तीन पायऱ्या आहेत. सगळ्यात आधी प्ले स्टोअरवर जा आणि महाविस्तार ए आय असं नाव शोधा. सापडलं की ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. आणि मग काय, फक्त आपला मोबाईल नंबर टाका आणि नोंदणी करा. बस, झालं काम. काही मिनिटातच आपला स्मार्ट शेती सोबती दिमतीला हजर. आता जरा या ॲपमध्ये डोकावून पाहूया. बघूया तरी यात असं काय काय खास आहे जे शेतकऱ्याला प्रत्येक पावलावर मदत करतं आणि शेतीला आणखी सोपं बनवतं. यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे हवामानाची एकदम अचूक माहिती. कारण बघा ना, योग्य वेळी मिळालेली माहिती पेरणीपासून ते फवारणीपर्यंत प्रत्येक गोष्टीचं नियोजन परफेक्ट करते आणि होणारं नुकसान टाळते. जरा विचार करा, आपल्या मोबाईलवरच कळतं आहे की आपल्या गावात पाऊस कधी येणार आहे. त्यामुळे पेरणी कधी करायची, फवारणीसाठी योग्य वेळ कोणती, हे सगळं ठरवता येतं. म्हणजे योग्य माहितीमुळे योग्य नियोजन होतं आणि नुकसान तर टळतच टळतं. आता दुसरा महत्त्वाचा फायदा, पिकांवर रोग आला की काय करायचं? तर हे ॲप एक डॉक्टरसारखं काम करतं आणि हो, हे वेळ आणि पैसा दोन्ही वाचवतं. प्रक्रिया एकदम सोपी आहे. पिकावर काही रोग किंवा कीड दिसली ना की लगेच त्याचा एक फोटो काढायचा. तो फोटो ॲपमध्ये टाकायचा आणि काही सेकंदातच ए आय आपल्याला सांगेल की नक्की काय झालंय आणि त्यावर उपाय काय करायचा. आहे की नाही कमाल?
आणि तिसरा फायदा तर खूपच महत्वाचा आहे. या वैशिष्ट्यामुळे शेतकऱ्याला त्याच्या मालाला चांगला भाव मिळवण्यासाठी बाजारात काय चाललंय याचं अचूक ज्ञान मिळतं.
उदाहरणार्थ, शेतकरी घरबसल्या बघू शकतो की नागपूरमध्ये कापसाला काय भाव चालू आहे, लातूरमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय किंवा लासलगावच्या बाजारात कांद्याची काय परिस्थिती आहे.
म्हणजे
ह्या माहितीमुळे माल कुठे विकल्यावर जास्त फायदा होईल याचा निर्णय घेणं एकदम सोपं होतं. हे ॲप म्हणजे सरकारी योजनांची माहिती देणारं एक केंद्रच आहे. सगळी महत्वाची माहिती एकाच ठिकाणी मिळते.
याचा अर्थ सरळ आहे. आता शेतकऱ्याला सरकारी योजना, अनुदान किंवा मदतीसाठी कुठेही चक्करा मारायची गरज नाही. कोणती योजना आली आहे, तिचा फायदा कसा घ्यायचा, ही सगळी माहिती थेट त्यांच्या फोनवर एका क्लिकवर हजर आहे.
आता आपण या ॲपच्या सगळ्यात भारी वैशिष्ट्याकडे वळूया. जरा कल्पना करा की आपल्या खिशातच एक कृषी तज्ज्ञ आहे, जो चोवीस तास आपल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार आहे.
समजा एखाद्या शेतकऱ्याच्या मनात प्रश्न आला की माझ्या पिकाला कोणतं खत घालू आणि कधी घालू, त्यांनी फक्त हा प्रश्न आपल्या सोप्या मराठीत टाईप करायचा.
आणि काय आश्चर्य, काही क्षणातच ए I chatbot याचं अचूक उत्तर देतो, तेही एकदम सोप्या, समजेल अशा मराठीत. म्हणजे भाषेची अडचण नाही, कुणाला विचारायची गरज नाही, थेट आणि स्पष्ट मार्गदर्शन. तर मग शेवटी एक महत्वाचा प्रश्न उरतो. महाविस्तार आयसारखी ही जी नवी साधनं आहेत, ती खरंच आपल्या शेतीचं चित्र पालटून टाकतील का? म्हणजे बघा, एका बाजूला आहे आपली पिढ्यानपिढ्यांची परंपरा आणि दुसऱ्या बाजूला आहे हे आधुनिक तंत्रज्ञान. ह्या दोघांची सांगड घालून आपला बळीराजा आणखी सक्षम होऊ शकेल का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?